instagramवर आता एक नवीनच वेड वाढत चालले, ते म्हणजेच लबुबू डॉलचं क्रेज वाढत चालले. ही डॉल सध्या ट्रेंडिंगला आहे. सामान्यांपासून सेलिब्रिटींपर्यंत ही डॉलची क्रेज आहे. ही डॉल सर्वांना सर्वांच्या पर्सला, पॉकेटला लावण्यासाठी वापरत आहेत. चला तर मग पाहूया ही डॉल लोकप्रिय का झाली. लाबुबू ही एक डिझायनर आर्ट टॉय आहे. या डॉलची निर्मिती हाँगकाँग कलाकार केसिंग लंग यांनी केलेली आहे. त्यांनी the masters या पुस्तकात याची निर्मिती केली होती. या लबुबूचे कान खूप मोठे आहेत, तसेच दातसुद्धा खूप डेंजरस आहेत. वेगवेगळ्या रंगामुळे ही डॉल प्रसिद्ध झालेली आहे आणि पॉकेटमधून कोणत्या रंगाची डॉल मिळणार हे पाहण्यासाठी सर्वांमध्ये क्रेज वाढतच चालली आहे. बाहेर दुकानाबाहेर रांगा देखील लागलेल्या आहेत. social media वर असं दाखवण्यात येत आहे की लबुबू डॉल लोक जाळून सुद्धा टाकत आहे आणि त्यामुळे वाईट होतं असं म्हटलं जातंय. तसेच या डॉलची तुलना एका पजुजू राक्षसाशी केलेली आहे. पजुजू हा प्राचीन काळातील राक्षस होता असंही म्हटलं जाते, पण असं काही नाहीये, ही एक अफवा आहे. ही डॉल चीनमधील पॉपमार्ट या प्रसिद्ध टॉय कंपनीने 2019मध्ये केसिंग लंग यांच्यासोबत भागीदारी करून सुरू केलेली आहेत. आणि खरं सांगायचं म्हटलं तर ही डॉल एक डिझायनर असल्याने प्रसिद्ध झाली आहे. तिचा भूताशी राक्षसाशी काही संबंध नाही. तर अशीच नवनवीन ट्रेंडिंग माहिती पाहण्यासाठी या आपल्या pallavi royal marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.